CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वाळू माफिया खुलेआम प्रशासनासमोर धूळफेक करीत आहेत. सावनेर शहरातील वाळू माफियांनी दहशत निर्माण केली आहे. मध्य प्रदेशातील छिंदवाडा सौसर रेतीघाट लोहाणी येथून दररोज ट्रकची रॉयल्टी काढली जाते. त्याच रेती घाटावरून त्याच ट्रकमध्ये 600 फूट WR अवैध रेती ट्रकमध्ये भरली जाते आणि सावनेर केलोद रोड मार्गाने गुजरखेडी सावनेर इंडियन ऑइल पेट्रोल पंपावर तर वाळू आणली जाते. हीच वाळू सब्जी भाजी मंडीच्या मैदानातील चिचपुरा आदी अड्ड्यांमध्ये अभिषेक गोडाने, आशिष गौड राहणार सावनेर आदी नावाचे वाळू माफिया ट्रॅक्टर ट्रॉली वाळू माफियांच्या साहाय्याने धडकेने तहसील कार्यालय, पोलीस ठाण्यासमोर अवैध वाळू वाहतूक करून ही अवैध रेत चालवणारे एजंटच्या मार्फत चालवत आहेत. रविवारी दिनांक 18 ऑगस्ट रोजी शहरातील वाळू माफियांपासून त्रस्त व्यवसाय करणाऱ्या नागरिकांनी पोलीस प्रशासनाचे निरीक्षक सहाय्यक अनिल मस्के, SHO Umesh Patil, तहसील कार्यालयाचे SDO Sampat Khalate, तहसीलदार मलिक विराणी यांच्याशी संपर्क साधला, ज्यामध्ये तपासी अंती सर्व अवैधरित्या चालवणाऱ्या वाळू साठ्यांवर अवैध वाळू आढळून आली. ट्रॅक्टर ट्रॉलीही काही साठा भरताना दिसल्या, पण तरीही या वाळूत दादागिरी आणि माफियांवर कडक कारवाई का केली नाही, यामुळे एक प्रश्न निर्माण होतो. आता हे पाहणे बाकी आहे की अवैध वाळू माफियांवर बेकायदेशीर वाळू साठा पोलीस विभागाच्या वतीने, तहसील विभागाच्या वतीने साठेबाजी वाळू माफियांवर कारवाई होणार की नाही, की नेहमीप्रमाणे वाळू माफियांची संगनमत करून कारवाई दडपली जाणार आहे, हे पाहणे बाकी असून शहरातील व्यावसायिकांना फटका बसत आहे. अवैध वाळू साठा जप्त करून त्यांचे वाहनाचे GPS track करून या अवैध वाळू माफियांवर कडक कारवाई करण्याची मागणी व्यावसायिकांकडून शासन प्रशासन करिता होत आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे, सावनेर.
चल चल चल.